बौद्ध उपासनेमध्ये बुद्ध, धम्म आणि संघ यांना शरण जाण्याला खूप महत्त्व आहे, बरोबर?
हो, अगदी.
हे त्रिसरण म्हणून ओळखलं जातं.
हो.
आज आपण याच परंपरेतली एक खूप महत्त्वाची आणि मूलभूत वंदना आहे, एक गाथा, त्यावर थोडं लक्ष देऊया.
हम्म.
आपल्याकडे काही सुत्त पठणाचे संदर्भ आहेत, ज्यात या वंदनेचा अर्थ आणि तिची पार्श्वभूमी थोडीशी उलगडून सांगितली आहे.
बरोबर आहे.
तर मग या वंदनेचं महत्त्व काय आहे आणि ती आपल्या रोजच्या साधनेत कशी उपयोगी पडू शकते, हे जरा सविस्तरपणे समजून घेऊया का?
हो, नक्कीच.
सुरुवात करूया थेट त्या वंदनेनेच.
सुत्त एक.
नमो तस्स भगवतो अर्हतो सम्मा संबुद्धस्स. अनेकदाही तीनदा म्हटली जाते, तुम्ही ऐकली असेल.
हो हो नक्कीच. आणि याचा सरळ अर्थ काय होतो?
हं. याचा अर्थ आहे, त्या भगवंतांना, अर्हतांना, सम्यक संबुद्धांना माझे नमन असो.
अच्छा.
पण हे केवळ शब्द नाही आता, म्हणजे यात प्रत्येक शब्दाला खूप खोल अर्थ आहे. भगवतो म्हणजे
म्हणजे मनातले दोष.
हो, मनातले सगळे दोष, त्यांचा नाश केला आहे, ते पूर्णपणे मुक्त झाले आहेत.
अच्छा, म्हणजे जीवनमुक्त.
अगदी. आणि सम्मा संबुद्धस्स हा शब्द थोडा मोठा आहे.
हो, याचा नेमका अर्थ काय?
सम्मा संबुद्ध म्हणजे असे जागृत पुरुष ज्यांनी कोणाच्याही मदतीशिवाय, म्हणजे गुरुशिवाय, स्वतःच्या प्रयत्नांनी ज्ञानाचा, निर्वाणाचा मार्ग शोधून काढला.
स्वतःहून?
हो, स्वतःहून. आणि फक्त शोधला नाही, तर तो इतरांसाठी खुला केला, इतरांना शिकवला.
अरे वा, हे खूप महत्वाचं आहे. म्हणजे फक्त स्वतः मुक्त नाही झाले ते?
नाही नाही, त्यांनी इतरांनाही मार्ग दाखवला. त्यामुळे जेव्हा आपण ही वंदना म्हणतो, तेव्हा आपण बुद्धांच्या या सगळ्या अतुलनीय गुणांचं स्मरण करतो, त्यांच्याप्रती एक प्रकारची कृतज्ञता व्यक्त करतो.
हम्म. म्हणजे ही केवळ एक औपचारिक सुरुवात नाहीये, तर त्या गुणांना आपल्यात जागवण्याची प्रेरणा घेण्यासारखं आहे.
असा कोणतंही सुत्त, म्हणजे बुद्धांचे उपदेश वाचण्याआधी किंवा मग पूजा असेल, ध्यान असेल, ते सुरू करण्यापूर्वी म्हटले जाते.
अच्छा.
यामागे कारण असं आहे की बुद्धांच्या या महान गुणांचं स्मरण केल्याने आपलं चित्त कसं शांत होतं, श्रद्धा वाढते आणि मग पुढचा जो अभ्यास आहे किंवा ध्यान आहे त्यासाठी मन एकाग्र होतं, तयारी होते मनाची.
हो. बरोबर.
आणि तुम्ही म्हणालात की ही तीन वेळा म्हटली जाते, त्यामागे काही विशेष कारण आहे का?
हो, आहे ना. असं मानलं जातं की तीन वेळा वंदन म्हणजे आपल्या काया म्हणजे शरीर, वाचा म्हणजे वाणी आणि मन या तिन्ही स्तरावरून.
अच्छा, शरीर, वाणी आणि मन.
हो, या तिन्हीद्वारे बुद्धांना शरण जाणं, त्यांच्याप्रती आदर व्यक्त करणं. हे फक्त तोंडाने बोलणं नाहीये, तर संपूर्ण अस्तित्वाने शरण जाण्याची ती एक भावना आहे.
हम्म आणि ही कृती आपल्याला आपल्या अहंकारापासून थोडं दूर नेते असं म्हणतात.
हे ऐकून खूप छान वाटलं.
म्हणजे प्रत्येक उच्चारणामागे एक इतका खोल अर्थ आहे.
नक्कीच.
या वंदनेच्या उत्पत्तीबद्दल किंवा त्यामागे काही कथा वगैरे आहे का? अशी काही पार्श्वभूमी?
हो, एक छोटी पण खूप मार्मिक कथा सांगितली जाते याबद्दल.
सांगा ना.
एकदा एका भिक्खूने, म्हणजे बौद्ध साधूने, बुद्धांना प्रश्न विचारला, भगवान, आपण नेहमी पठणाच्या सुरुवातीला नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स असं का म्हणतो?
अच्छा, थेट बुद्धांनाच विचारलं. मग काय उत्तर दिलं त्यांनी?
तेव्हा बुद्ध म्हणाले, भिक्खू, जेव्हा कोणी व्यक्ती आदराने आणि श्रद्धेने तथागताला वंदन करते, तेव्हा त्या क्षणी त्याच्या मनातली मीपणाची, अहंकाराची भावना कमी होते.
अरे वा.
त्यांनी एक उदाहरण दिलं. ते म्हणाले, जसं सुपीक जमिनीवर बीज पेरल्याशिवाय चांगलं पीक येत नाही, तसंच श्रद्धेने आणि नम्रतेने वंदन केल्याशिवाय मनात शांती आणि प्रज्ञेचं बीज रुजत नाही.
वा, किती सोप्या शब्दात किती मोठा अर्थ सांगितला आहे. म्हणजे ही वंदना अहंभाव कमी करून मन शुद्ध करण्याची एक प्रक्रिया आहे असं म्हणायला हरकत नाही.
अगदी तसंच. ही केवळ एक धार्मिक औपचारिकता नाहीये, ही एक मानसिक तयारी आहे.
बरोबर.
बुद्धांच्या गुणांचं स्मरण करून आपण स्वतःला आठवण करून देतो की राग, द्वेष, मोह यांच्या पलीकडे जाणं शक्य आहे, कारण बुद्धांनी ते करून दाखवलंय.
हो, हे आपल्याला प्रेरणा देतं.
हो, प्रेरणा आणि बळ मिळतं आपल्या साधनेसाठी. ही वंदना म्हणजे खरं तर ज्ञानाच्या मार्गावर चालण्यासाठीचं पहिलं सकारात्मक पाऊल आहे.
सुत्त दोन.
बुद्ध, धम्म आणि संघ यांचा नेमका अर्थ काय आहे हे जरा नीट समजून घेऊया.
हो, कारण ही घोषणा म्हणजे फक्त एक औपचारिक बाब नाहीये, बौद्ध जीवनशैलीचा, विचारांचा तो पाया आहे.
हम्म.
याचा उल्लेख आपल्याला धम्मचक्क पवत्तन सुत्त किंवा इतर अनेक पाली सुत्तांमध्ये सापडतो.
अच्छा.
आणि गंमत म्हणजे जेव्हा कोणी बौद्ध धम्म स्वीकारतो, मग तो उपासक असो, उपासिका असो, हो, किंवा मग भिक्खू भिक्खुणी जे पूर्ण वेळ समर्पित असतात, ते सगळे याच घोषणेने सुरुवात करतात, आपली श्रद्धा व्यक्त करतात.
म्हणजे गृहस्थ अनुयायी. अच्छा, म्हणजे हा एक प्रकारे त्यांच्या प्रवासाचा आरंभबिंदू असतो.
अगदी.
तर मग यातलं जे पहिलं शरण आहे, बुद्धम शरणम गच्छामी, याचा नेमका अर्थ काय घ्यायचा? म्हणजे सिद्धार्थ गौतमांना शरण जायचं?
नाही, म्हणजे तसं नाहीये, हा गैरसमज होऊ शकतो. बुद्धम शरणम गच्छामी म्हणजे मी बुद्धांना अनुसरतो किंवा मी बुद्धांच्या मार्गदर्शनाखाली जातो.
हम्म.
पण इथे बुद्ध म्हणजे फक्त ती ऐतिहासिक व्यक्ती नाही, तर बुद्ध म्हणजे जागृत झालेली व्यक्ती किंवा ती जागृत अवस्था.
अच्छा, म्हणजे एक संकल्पना आहे ती.
हो, ती एक अवस्था आहे, एक क्षमता आहे. त्यामुळे बुद्धांना शरण जाणं म्हणजे एका जागृत ज्ञानी मार्गदर्शकाला स्वीकारणं. ही काही अंधश्रद्धा नाही.
बरोबर.
तर आपल्या आत जी जागृत होण्याची क्षमता आहे तिला ओळखणं आणि त्या मार्गावर चाललेल्यांकडून प्रेरणा घेणं.
हम्म.
एका आदर्शाला शरण जाण्यासारखं आहे ते.
समजलं. म्हणजे मार्गदर्शकावर विश्वास तर आहेच, पण स्वतःमधल्या शक्तीला ओळखणं पण आहे. छान आहे.
हो.
आणि मग दुसरं शरण, धम्मम शरणम गच्छामी, याचा अर्थ काय? धम्म म्हणजे काय नक्की?
हम्म धम्मम सरणम गच्छामी म्हणजे मी धम्माला अनुसरतो. आता धम्म म्हणजे काय, तर बुद्धांचा उपदेश.
म्हणजे शिकवण.
हो, नीती, सत्य, सदाचार, ध्यानाचा मार्ग, ही सगळी शिकवण. पण धम्म म्हणजे फक्त एवढंच नाही.
अच्छा, अजून काय?
धम्म म्हणजे निसर्गाचे नियमसुद्धा, अस्तित्वाचं सत्य. म्हणजे जसा कर्माचा सिद्धांत आहे, कारण आणि परिणाम, तर धम्माला शरण जाणं म्हणजे या वैश्विक सत्याला, नैतिक मूल्यांना धरून आपलं जीवन जगण्याचा निश्चय करणं.
हम्म. म्हणजे सत्याच्या आणि करुणेच्या मार्गावर चालायचा एक संकल्प.
अगदी, तो मार्ग निवडणं.
हे खूप खोलवर जाणार आहे. बरं, आणि तिसरं शरण, संघम शरणम गच्छामी, म्हणजे समुदायाला शरण जाणं.
हो, संघम सरणम गच्छामी म्हणजे मी संघाला अनुसरतो.
अच्छा.
आता संघ म्हणजे कोण?
कोण?
तर असा लोकांचा समुदाय जे धम्माच्या मार्गावर चालण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत आहेत. यात भिक्खू येतात, भिक्खुणी येतात आणि जागृत उपासक उपासिका पण येतात.
अच्छा, म्हणजे फक्त भिक्खू भिक्खुणी नाही.
नाही, जे कोणी सिन्सिअरली प्रयत्न करत आहेत ते सगळे संघात येतात. आणि या शरणाचं महत्त्व काय आहे की चांगल्या सदाचारी लोकांच्या संगतीत राहिल्याने त्याला कल्याण मित्तता असं म्हणतात.
काय आहे? आपल्याला प्रेरणा मिळते, आधार मिळतो.
हम्म योग्य मार्गावर टिकून राहायला मदत होते, कारण हा प्रवास एकट्याचा नाहीये ना.
बरोबर, सोबती लागतात.
अगदी, एकमेकांना आधार देत पुढे जायचं असतं.
या संदर्भात आपल्या स्रोतांमध्ये एका व्यापाऱ्याची गोष्ट आहे ना, ती इथे चपकल बसते.
हो हो, ती गोष्ट खूप छान आहे. एक व्यापारी बुद्धांकडे येतो, खूप दुःखी असतो.
हां.
म्हणतो, भगवन, आयुष्यात खूप त्रास आहे, काही मार्ग दिसत नाहीये.
हो.
तेव्हा बुद्ध त्याला म्हणतात, अरे, योग्य दिशा धरलीस तर पोहोचेशील नक्की.
दिशा.
हो, आणि मग ती योग्य दिशा कोणती हे सांगताना ते हे तीन आधार सांगतात. सत्य जाणणारे बुद्ध म्हणजे मार्गदर्शक.
हां.
सत्याचा मार्ग म्हणजे धम्म, म्हणजे प्रत्यक्ष पथ.
बरोबर.
आणि त्या मार्गावर चालणारे सोबती म्हणजे संघ.
अच्छा.
या तिघांना शरण गेलास, यांना आपलंसं केलंस तर दुःखातून नक्की बाहेर पडशील.
आणि मग तो व्यापारी काय करतो?
त्याला ते एकदम पटतं. तो लगेच मनापासून म्हणतो, बुद्धम शरणम गच्छामी, धम्मम शरणम गच्छामी, संघम शरणम गच्छामी.
म्हणजे त्याने ते स्वीकारलं.
हो, आणि म्हणतात की त्या क्षणापासून त्याच्या आयुष्यात एक नवा अर्थपूर्ण प्रवास सुरू झाला.
यातून हेच कळतं की त्रिशरण ही फक्त घोषणा नाही.
नाही.
ती एक सक्रिय कृती आहे, दुःखातून बाहेर पडायला दिशा आणि आधार शोधण्याची.
पर थोडक्यात सांगायचं तर बुद्ध, धम्म आणि संघ हे एकमेकांना पूरक आहेत. मार्गदर्शक, मार्ग आणि त्या मार्गावरचे सोबती. एक पूर्ण पॅकेज आहे हे.
अगदी बरोबर. ही एक एकात्मिक आधार प्रणाली आहे. जीवनात जी काही गुंतागुंता येते, अनिश्चितता येते, त्याला सामोरं जाण्यासाठी आपण जाणीवपूर्वक निवडलेली ही एक चौकट आहे.
हं.
आणि ही निवड कशावर आधारलेली आहे? तर शहाणपण म्हणजे प्रज्ञा, नैतिक आचरण म्हणजे शील आणि मानसिक एकाग्रता म्हणजे समाधी यावर. आणि त्याला संघाचा, समुदायाचा आधार मिळतो.
बरोबर. म्हणजे हा फक्त धार्मिक विधी नाही, तर जगण्याचा एक सखोल दृष्टिकोन आहे.
अगदी तसंच.
सुत्त तीन.
मी दुसऱ्यांदा धम्माला शरण जातो, मी दुसऱ्यांदा संघाला शरण जातो. आणि अर्थात यात मी दुसऱ्यांदा बुद्धाला शरण जातो हे पण आहेच. पण फक्त भाषांतर पुरेसं नाही. इथं दुसऱ्यांदा या शब्दावर जो जोर आहे ना, तो खूप महत्वाचा आहे. बौद्ध परंपरेत हे त्रिशरण तीन वेळा उच्चारण्याची पद्धत आहे. पहिल्यांदा, दुसऱ्यांदा आणि तिसऱ्यांदा.
हो का? आणि हे तीन वेळा का? म्हणजे एकदा म्हणून पुरेसं नाहीये का?
हां, याचं मुख्य कारण आहे आपल्या मनाच्या स्वभावात. आपलं मन कसं असतं? खूप सहज विचलित होणारं, चंचल, नाही का? कोणताही संकल्प किंवा श्रद्धा आपण फक्त एकदा बोललो तर ती लगेच खोलवर रुजेलच असं नाही. अगदी मानसशास्त्रात सुद्धा आपण बघतो की कोणतीही गोष्ट पक्की व्हायला, सवय लागायला पुनरावृत्ती लागते. हे द्वितीयतपी म्हणजे हे दुसऱ्यांदा शरण जाणं हे त्याचंच प्रतीक आहे एक प्रकारे. आपली श्रद्धा, आपला निश्चय याला पुन्हा एकदा दुजोरा देणं, त्याला अधिक घट्ट करणं हा उद्देश आहे.
अच्छा, म्हणजे हे केवळ असं औपचारिक पाठांतर नाहीये, तर ही मनाला ट्रेन करण्याची, आपला निश्चय पक्का करण्याची एक पद्धत आहे, सक्रिय पद्धत. पण मग यात असा धोका नाही का वाटत की ते यांत्रिक होऊन जाईल, नुसतं सवयीने म्हटलं जाईल?
हो, ही शक्यता नक्कीच आहे. म्हणजे जर ते फक्त सवयीने, अर्थाकडे लक्ष न देता म्हटलं गेलं तर तसं होऊ शकतं. पण मूळ उद्देश तसा नाहीये. हेतू काय आहे की प्रत्येक वेळी उच्चारताना आपण जाणीवपूर्वक आपल्या श्रद्धेची, आपल्या संकल्पाची आठवण करून द्यायची. पहिल्या वेळेस कदाचित आपण माहिती म्हणून किंवा फक्त औपचारिकतेचा भाग म्हणून म्हणू, पण दुसऱ्या आणि तिसऱ्या वेळेस म्हणताना मी खरंच या मार्गावर चालायला तयार आहे का, वचनबद्ध आहे का, हा विचार जास्त खोलवर जातो. ही एक प्रकारे स्वतःच्या कमिटमेंटची तपासणी आहे आणि पुष्टीकरण पण आहे.
हे समजायला आपल्या स्रोतात एक छान गोष्ट पण आहे, बरोबर? सारीपुत्त आणि त्या व्यापाऱ्याची.
हो, अगदी. ती कथा या मुद्द्यावर खूप छान प्रकाश टाकते. एकदा काय होतं, बुद्धांचे प्रमुख शिष्य सारीपुत्त एका व्यापाऱ्याला त्रिशरणाचं महत्त्व समजावून सांगतात.
त्या व्यापाऱ्याने पहिल्यांदा त्रिशरण घेतलं, पण लगेच लगेच त्याच्या मनात शंका आली. तो विचार करू लागला, अरे, माझ्यासारखा सामान्य माणूस, मी या इतक्या मोठ्या मार्गाचं पालन करू शकेन का? माझ्यात तेवढी ताकद आहे का?
हम्म, ही शंका तर स्वाभाविक आहे, अनेकांना येऊ शकते. मग सारीपुत्तांनी काय उत्तर दिलं त्याला?
सारीपुत्तांनी त्याला धीर दिला. ते म्हणाले, मित्रा, एकदा म्हणून थांबू नकोस, पुन्हा म्हण आणि मग तिसऱ्यांदा पण म्हण. त्यांनी उदाहरण दिलं शेतकऱ्याचं. जसा शेतकरी बीज पेरल्यावर थांबत नाही ना, त्याला वेळोवेळी पाणी देतो, खत घालतो, आजूबाजूचं तण काढतो, मशागत करतो, तेव्हाच ते बीज नीट रुजतं, झाड बनतं. तसंच आहे श्रद्धेचं बीज. वारंवार स्मरण आणि निश्चयाचं पाणी घातल्यानेच ते मनात खोलवर रुजतं.
आणि त्या व्यापाऱ्याने मग ऐकलं त्यांचं, केलं तसं?
हो, त्यांनी तसं केलं. त्या व्यापाऱ्याने दुसऱ्यांदा आणि तिसऱ्यांदा सुद्धा पूर्ण श्रद्धेने त्रिशरण घेतलं. आणि असं म्हणतात की या पुनरावृत्तीमुळे त्याचा आत्मविश्वास, त्याची श्रद्धा इतकी वाढली, इतकी पक्की झाली की तो आयुष्यभर एक निष्ठावान उपासक म्हणून राहिला. या कथेतून आपल्याला हे द्वितीय तपी आणि ततीय तपी म्हणजे तिसऱ्यांदा म्हणण्यामागची ताकद कळते.
म्हणजे ही शिकवण फक्त याच सुत्तात नाही, तर इतर ठिकाणी पण आढळते.
निश्चितच. हा उपदेश अनेक बौद्ध ग्रंथांमध्ये आहे, विशेषतः सुत्तनिपात सारख्या ग्रंथात, जो बुद्धांच्या उपदेशांचा जुना संग्रह मानला जातो, आणि विनयपिटकमध्ये सुद्धा, जिथे भिक्खू संघाचे नियम आहेत, यांसारख्या महत्वाच्या ग्रंथांमध्ये हे दिसतं. प्रत्येक पुनरावृत्ती ही केवळ औपचारिकता नाहीये, ती आपल्या आतल्या निश्चयाला अधिक घट्ट करणारी प्रक्रिया आहे, हेच सारखं सांगितलंय.
सुत्त चार.
तो बुद्धं शरणं गच्छामी, धम्मं शरणं गच्छामी, संघं शरणं गच्छामी.
हम्म.
पण हा प्रश्न पडतोच की हे तीन वेळा का? सुत्तांमध्ये पण उल्लेख आहे, द्वितीयंपी, तृतीयंपी, म्हणजे दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा.
हो, आहे.
तर यात नक्की काय आहे, काय अर्थ याचा? जरा खोलवर बघूया का?
नक्कीच.
तर पहिला मुद्दा, तीन वेळाच का? एकदा म्हणून नाही चालणार, म्हणजे एकदा शरण गेलो की झालं असं नाही का?
नाही, तसं नाहीये.
कारण ही पद्धत विनयपिटक आणि सुत्तनिपात म्हणजे महत्वाच्या ग्रंथांमध्ये येते ना?
हो, येते.
आणि या त्रिवार उच्चारणामागे एक खूप खोल विचार आहे बरं का?
अच्छा.
हम्म, हे फक्त शब्द नाहीत, म्हणजे केवळ तोंडाने म्हणायचं नाही.
हम्म तर बौद्ध विचारानुसार आपलं शरीर, आपली वाणी आणि आपलं मन ह्या तिन्ही पातळ्यांवर स्वतःला समर्पित करण्याची ही प्रक्रिया आहे.
शरीर, वाणी आणि मन, तिन्ही.
हो, ही काही एकदा म्हणून विसरण्याची गोष्ट नाहीये. ही आयुष्यभरासाठीची श्रद्धा आहे, निष्ठा आहे, एक प्रकारचा दृढ निश्चय म्हणता येईल.
म्हणजे हे एक प्रकारचं काय म्हणतात त्याला, पूर्ण समर्पण.
अगदी पूर्ण समर्पण. बुद्ध म्हणजे ज्ञान, धम्म म्हणजे त्यांची शिकवण किंवा सत्य आणि संघ म्हणजे तो मार्ग आचरणारा समुदाय.
हो.
यांना आपल्या जीवनाचा पक्का आधार मानणं हे नुसते शब्द नाहीयेत, तर ही जगण्याची पद्धत आहे, एक आंतरिक शपथ आहे.
आंतरिक शपथ.
हो, जी आपल्या विचारात, बोलण्यात आणि आपल्या कृतीत पण उतरायला हवी. यातूनच ते अंतःकरणातील स्थैर्य मिळतं.
म्हणजे ही काही फक्त धार्मिक विधी नाहीये, ही एक मानसिक प्रक्रिया आहे.
बरोबर, वर्तणुकीशी संबंधित आहे.
हे ऐकून मला एक गोष्ट आठवली. अशी काही उदाहरणं किंवा कथा आहेत का ज्यातून हे समर्पण अजून स्पष्ट होईल?
हो हो, नक्कीच. एक खूप प्रसिद्ध कथा आहे.
सांगा ना.
एकदा एक खूप वयस्कर आजी बुद्धांकडे आल्या आणि त्या म्हणाल्या, भगवान, मी खूप म्हातारी झालीये, गोष्टी विसरते मी.
हं.
मी त्रिशरण एकदाच म्हणते, पण नंतर आठवत नाही किती वेळा म्हटलं. तर माझ्या या विसरण्याने माझ्या श्रद्धेला काही फरक पडतो का?
काय उत्तर दिलं मग बुद्धांनी?
बुद्धांनी खूप सुंदर आणि व्यवहारिक उत्तर दिलं. ते म्हणाले, आई, श्रद्धा मनात खोलवर रुजावी ना, म्हणून तीनदा शरण घेण्याचा प्रघात आहे.
अच्छा.
पहिल्यांदा म्हटल्याने आपलं मन त्या विचाराकडे वळतं, दुसऱ्यांदा म्हटल्याने आपली वाणी तो निश्चय व्यक्त करते आणि तिसऱ्यांदा म्हटल्यावर तिसऱ्यांदा म्हटल्यावर आपलं हृदय म्हणजे आपलं संपूर्ण अस्तित्व त्या श्रद्धेला पूर्णपणे समर्पित होतं.
तिसऱ्यांदा. वाह, किती किती सोपं आणि खोलवर जाणारं स्पष्टीकरण आहे. म्हणजे प्रत्येक वेळी म्हणण्याचा एक वेगळा उद्देश आहे.
अगदी. मन तयार करणं, वाणीला वचनबद्ध करणं आणि शेवटी संपूर्ण अस्तित्व त्यात सामील करणं. त्यामुळे तीन वेळा शरण जाणं म्हणजे श्रद्धेची मुळं अगदी खोलवर रुजवण्याची ही प्रक्रिया आहे. हे ऐकल्यावर त्या आजींनी सुद्धा समाधानाने तीन वेळा बुद्धम धम्मम संघम शरणम गच्छामी.
म्हणजे संख्या नाही तर त्यामागची भावना आणि समज जास्त महत्वाची आहे.
हो, हेच सुत्त सांगतात की हे शरण जाणं म्हणजे एक अविचल श्रद्धा आणि प्रज्ञेकडे म्हणजे ज्ञानाकडे जाणारा मार्ग सुरू करणं आहे.
हे स्पष्टीकरण खरंच समर्पणाच्या कल्पनेला एक वेगळीच उंची देतं. म्हणजे त्रिशरण म्हणजे फक्त शब्दांची उजळणी नाही,
नाही, अजिबात नाही.
तर आपलं मन, आपली वाणी आणि आपली कृती या सगळ्यांना एकत्र आणून एका ध्येयासाठी आपला विश्वास पक्का करण्याची ही एक पद्धत आहे.
निश्चितच हा जीवनातला खरा आधार, खरा आश्रय शोधण्याचा मार्ग आहे. स्वतःला सतत आठवण करून देणं की नक्की आधार काय आणि कोणत्या मार्गाने जायचंय.
सुत्त पाच.
पहिला नियम घेऊया, पाणतिपाता वेरमणी सिक्खापदम समाधियामी. हे ऐकायला जरासं अवघड वाटू शकतं, पण याचा अर्थ तसा सरळ आहे नाही का? पाण म्हणजे सजीव, अतिपात म्हणजे हिंसा किंवा मारणं आणि वेरमणी म्हणजे त्यापासून अम, दूर राहणं. सिक्खापदम समाधियामी म्हणजे मी हे व्रत घेते.
तर सोप्या भाषेत, मी कोणत्याही सजीवाला मारणार नाही किंवा हिंसा करणार नाही. पण एवढंच आहे का, की यात आणखी काही खोल अर्थ आहे?
हो, इथेच खरी गंमत आहे. हे फक्त न करणं नाहीये. वेरमणी म्हणजे केवळ कृती थांबवणं नाही. आपल्या स्रोतांमध्ये ना याला करुणाशी जोडलं आहे. करुणा म्हणजे सहानुभूती, दया. म्हणजे हिंसा न करणं हे फक्त एक बंधन नाहीये, तर उलट सगळ्या जीवांबद्दल करुणा वाढवण्याची ही एक प्रक्रिया आहे, सकारात्मक दृष्टीने.
अच्छा, म्हणजे कृतीतून करुणेकडे जाणं. याबद्दल एक लहान उदाहरण पण आहे ना, ते पाणी गाळून पिणाऱ्या भिक्खूचं?
हो हो, अगदी बरोबर. ती गोष्ट खूप छान स्पष्ट करते हे. म्हणजे त्याला जेव्हा विचारलं की तू असं का करतोस, तेव्हा तो म्हणाला की पाण्यात अगदी छोटे जीव असू शकतात आणि त्यांना इजा होऊ नये म्हणून तो ती काळजी घेतोय. यातून फक्त अहिंसा नाही दिसत, तर सगळ्या जीवांबद्दलची एक सक्रिय करुणा, एक कळकळ दिसते. हेच या पहिल्या शिलाचं अं, म्हणू शकतो की सार आहे.
बरोबर. करुणेनंतर येतो दुसरा महत्वाचा नियम, अदिन्ना दाना वेरमणी सिक्खापदम समाधियामी. अदिन्न म्हणजे जे दिलेलं नाही आणि आदान म्हणजे घेणं. याचा नेमका अर्थ काय घ्यायचा?
याचा सरळ अर्थ आहे, जी वस्तू दिली नाहीये ती मी घेणार नाही. म्हणजे चोरी नाही करायची, फसवणूक नाही करायची. पण गंमत म्हणजे हे फक्त वस्तू चोरण्यापुरतं नाहीये. याचा अर्थ खूप व्यापक आहे. तो प्रामाणिकपणाशी, सचोटीशी जोडलेला आहे. म्हणजे अदिन्नादानविरती म्हणजे फक्त चोरी टाळणं नाही, तर समाजात प्रामाणिकपणा वाढवणं, एकमेकांवरचा विश्वास वाढवणं. आणि हे आपल्याला प्रामाणिक कष्टाने आपलं जीवन जगायला शिकवतं.
हम्म आणि हे नियम म्हणजे पहिला अहिंसेचा आणि दुसरा हा चोरी न करण्याचा, हे कुठे सापडतात किंवा कुणासाठी आहेत याबद्दल काही माहिती आहे का आपल्या स्रोतांमध्ये?
हो, नक्कीच. आपल्याला जी माहिती मिळाली आहे त्यानुसार हे नियम दिग्घनिकाय आणि अंगुत्तर निकायासारख्या महत्त्वाच्या बौद्ध ग्रंथांमध्ये येतात. आणि विशेष म्हणजे हे नियम फक्त भिक्खूंसाठी किंवा संन्याशांसाठी नाहीत. हे मुख्यत्वे गृहस्थांसाठी आहेत, म्हणजे आपल्यासारख्या सामान्य लोकांसाठी. समाजात एक नैतिक आधार तयार व्हावा हा यामागचा उद्देश दिसतो.
म्हणजे हे दोन्ही नियम मिळून काम करतात असं म्हणायचं का? एकीकडे करुणा आणि दुसरीकडे प्रामाणिकपणा.
अगदी अगदी बरोबर. पहिला नियम जो आहे अहिंसेचा, तो समाजात सहानुभूती, करुणा वाढवतो. आणि दुसरा नियम म्हणजे अस्तेय किंवा चोरी न करणं, तो प्रामाणिकपणा आणि विश्वास मजबूत करतो. विचार करा, जेव्हा लोक एकमेकांना त्रास देत नाहीत आणि एकमेकांचं काही हिसकावून घेत नाहीत, तेव्हा समाजात आपोआप शांतता येते, सलोखा वाढतो, एक सुरक्षितेची भावना येते. हे समाजाच्या नैतिक आरोग्यासाठी खूप महत्त्वाचं मानलं गेलं आहे.
सुत्त सहा.
कामेसु मिच्छाचार वेरमणी सिक्खापदम समाधियामी. याचा आपण सरळ अर्थ लावतो की मी चुकीच्या लैंगिक आचरणापासून दूर राहीन. पण सूत्र फक्त एवढंच सांगता का? म्हणजे हा फक्त वैयक्तिक नियम आहे?
नाही नाही, इथेच तर गंमत आहे. सूत्रामध्ये ना एक गृहस्थ बुद्धांना विचारतो की व्यभिचार का टाळावा?
अच्छा.
आणि बुद्धांचं उत्तर बघा कसं आहे. ते फक्त अ, वैयक्तिक नैतिकतेबद्दल नाही बोलत.
बरोबर.
ते थेट म्हणतात की असं वागणारा माणूस स्वतःची प्रतिष्ठा घालवतो.
हं.
ठीक आहे, पण त्यापुढे जाऊन तो दुसऱ्यांचे संसार उद्ध्वस्त करतो आणि समाजात अविश्वास म्हणजे द्वेष निर्माण करतो.
हं. अरे बापरे! हं. म्हणजे याचा परिणाम खूप मोठा आहे.
अगदी.
हं.
म्हणजे मुद्दा फक्त लैंगिक शुचितेचा नाहीये, तर सामाजिक स्वास्थ्य, लोकांमध्ये विश्वास टिकून राहणं हे महत्वाचं आहे.
हं. हो हो.
नात्यांमधली पवित्रता जपली नाही तर समाजाचा पायाच कमजोर होतो असं बुद्धांना सुचवायचं इथे.
हं. खरंय, म्हणजे वैयक्तिक वाटणारी गोष्ट थेट समाजाला जोडलेली आहे.
बरोबर.
आणि याच विश्वासाच्या मुद्द्यावरून आपण दुसऱ्या शिक्षापदाकडे येऊ शकतो.
बरोबर.
मुसावादा वेरमणी सिक्खापदम समाधियामी, म्हणजे मी खोटं बोलण्यापासून दूर राहीन.
हं.
सोपं वाटतंय हे.
हो, वरवर सोपं आहे.
पण खोटं बोलण्याचा परिणाम तर आपल्याला माहिती येतच, लोक विश्वास ठेवत नाहीत वगैरे.
तो बोलणं हे माणसाला आतून पोखरतं असं बुद्धांना सांगायचं आहे.
अच्छा.
याउलट खरं बोलण्याने काय होतं? समाजात विश्वास तर वाढतोच, पण माणूस स्वतःच्या नजरेतही नैतिकदृष्ट्या अम, काय म्हणतात त्याला, उंच राहतो, स्वतःशी प्रामाणिक राहतो.
म्हणजे सत्य बोलणं हे केवळ सामाजिक गरजेतून नाही, तर ती एक प्रकारची आत्मिक गरज आहे असं सूत्र म्हणतंय.
अगदी बरोबर. सत्य हे फक्त इतरांशी नाही तर स्वतःशी प्रामाणिक असण्याचं प्रतीक आहे. म्हणूनच खरं बोलणारा सगळ्यांना आवडतो आणि खोटं बोलणारा निंदेला पात्र ठरतो. हा फक्त सामाजिक नियम नाही, तर त्याचा एक नैतिक आणि अ, आत्मिक परिणाम पण आहे. हेच सूत्र अधोरेखित करतंय.
हम्म. तर या सूत्रातून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते. आपलं वैयक्तिक आचरण, मग ते लैंगिक असो किंवा बोलण्यातलं, त्याचा संबंध फक्त आपल्यापुरता नाहीये.
बरोबर.
त्याचा थेट परिणाम आपल्या आजूबाजूच्या समाजावर आणि आपल्या स्वतःच्या अम, आत्मिक स्थितीवर पण होतो.
अगदी. संयम आणि सत्य हे फक्त आदर्श नाहीत, तर ते समाजात शांतता, विश्वास टिकवण्यासाठी आणि व्यक्तीच्या स्वतःच्या नैतिक विकासासाठी आवश्यक आहेत. हाच पाया आहे असं बुद्ध पुन्हा पुन्हा सांगत आहेत.
बरोबर.
की हजारो वर्षांपूर्वी सांगितलेली ही तत्व, जी त्या काळातल्या समाजासाठी नक्कीच महत्वाची होती, ती आजच्या जगात जिथे सगळं किती बदललंय, संवाद, नाती, सगळं अधिक गुंतागुंतीचं झालंय, हे डिजिटल जग वगैरे.
हम्म. हो, खरंय.
शेवटी.
साधू साधू.
अम, आपण हा शब्द ऐकतो अनेकदा, पण याचा नेमका अर्थ काय आणि तो का वापरला जातो यावर बोलूया जरा.
हम्म, अगदी. याचा मूळ अर्थ तसा सरळ आहे. म्हणजे कोणी चांगलं काम केलं, पुण्यकर्म केलं किंवा धर्माचं पालन केलं ना, की त्याला दिलेली दाद आहे ही.
अच्छा, म्हणजे एक प्रकारचा अनुमोदन.
हो, अगदी. आनंदाने, श्रद्धेने दिलेलं, उत्तम, श्रेष्ठ, मंगलमय अशा भावना व्यक्त होतात त्यातून.
आणि हे तीन वेळा का म्हणतात? काही विशेष कारण?
हो, आहे ना. स्त्रोतांमध्ये याचा उल्लेख मिळतो की शरीर, वाणी आणि मन म्हणजे या तिन्ही पातळ्यांवर केलेल्या चांगल्या कामांना, विचारांना, शब्दांना अनुमोदन देण्यासाठी हे तीन वेळा उच्चारलं जातं.
अच्छा, म्हणजे फक्त कृती नाही तर विचार आणि बोलणं सुद्धा.
अगदी. पंचशील तत्व म्हणजे केवळ नियम नाहीयेत बरं का, तर समाजात सकारात्मकता, नैतिकता टिकून ठेवण्याचा एक मार्ग आहेत. एक व्यवहारिक मार्ग असं म्हणायला हरकत नाही.
खरंय. आणि आजच्या समाजाकडे पाहिलं की अम, या तत्वांची गरज किती जास्त आहे हे जाणवतं. आपल्या स्रोतांमध्ये आजच्या काही समस्यांचा थेट उल्लेख आहे ज्या पंचशीलांच्या उल्लंघनाशी जोडता येतात.
हो ना, चिंताजनक आहे परिस्थिती.
जसे की पहिली गोष्ट, वाढती हिंसा, अगदी छोट्या कारणांवरून होणारी भांडणं. हे झालं पाणातिपाता वेरमणीचं उल्लंघन, म्हणजे अहिंसेचं तत्व मोडलं जातंय.
आणि याचा परिणाम फक्त शारीरिक इजा नाही, तर समाजात एक भीतीचं वातावरण तयार होतं.
बरोबर. मग दुसरं, लाचखुरपट, फसवणूक, भ्रष्टाचार हे अदिन्नदाना वेरमणीच्या विरुद्ध आहे, म्हणजे चोरी न करणं.
यामुळे फक्त आर्थिक नुकसान नाही होत, तर लोकांचा एकमेकांवरचा विश्वास उडतो, सामाजिक विश्वासार्हता धोक्यात येते.
तिसरं, कौटुंबिक स्तरावर बघितलं तर कलह, विश्वासघात म्हणजे कामेसू मिथ्याचाराच्या वेरमणीचं उल्लंघन, व्यभिचार न करण्याचं तत्व.
आणि याचे परिणाम खूप खोलवर जातात. नाती तुटतात, मानसिक त्रास होतो.
चौथं तत्व, मुसावादा वेरमणी, म्हणजे खरं बोलणं. पण आजकाल खोटं बोलणं, अफवा पसरवणं, विशेषतः सोशल मीडियामुळे हे खूप वाढलंय.
हो, यामुळे समाजात गैरसमज, दुही निर्माण होते. खूप धोकादायक आहे हे.
आणि पाचवं, सुरामेर्यमज्ज पमाद ढाणा वेरमणी, म्हणजे नशेपासून दूर राहणं. पण व्यसनाधीनता विशेषतः तरुणांमध्ये किती वाढलीय.
आणि त्याचा फटका फक्त त्या व्यक्तीला नाही बसत, तर पूर्ण कुटुंबाला, समाजाला बसतो.
या सगळ्या समस्या बघितल्या की वाटतं पंचशीलाची गरज आज किती जास्त आहे.
खरंच. आणि विचार करा, भगवान बुद्धांनी हे पंचवीसशे वर्षांपूर्वी सांगितलं होतं. किती दूरदृष्टी होती. ही पाच तत्व दिसायला सोपी वाटतात, पण ह्यांचं प्रामाणिकपणे पालन केलं ना, तर समाज किती बदलू शकतो.
किती शांत, सुरक्षित आणि अम, करुणामय होईल.
अगदी, कल्पनाच सुंदर आहे ती.
पण इथे एक प्रश्न येतो मनात, जो श्रोत्यांमध्येही मांडलाय, की आजच्या जगात इतक्या धावपळीत हे सगळं पाळणं खरंच शक्य आहे का?
हम्म, हा महत्वाचा मुद्दा आहे. म्हणजे बघा, आव्हानं बदलली आहेत, जग वेगळं झालंय, पण माणसाच्या मनातल्या मूळ प्रवृत्ती, लोभ, द्वेष, मोह, त्या तर आहेतच ना?
हो, ते खरं आहे.
आणि पंचशील काय करतं तर याच प्रवृत्तींना नियंत्रणात आणायला मदत करतं, त्यांना सकारात्मक वळण देतं. त्यामुळे त्याची प्रासंगिकता कमी नाही झाली, उलट वाढली असं मला वाटतं. आज जिथे नैतिक मूल्यांचा ऱ्हास दिसतोय, तिथे यांची गरज जास्त आहे.
म्हणजे हे फक्त काय करू नका असं सांगत नाहीत, तर काय करा हे पण सुचवतात अप्रत्यक्षपणे.
अगदी. हिंसेऐवजी करुणा, फसवणुकीऐवजी प्रामाणिकपणा.
व्यभिचाराऐवजी संयम, खोटेपणाऐवजी सत्य आणि जबाबदारी.
आणि व्यसनाऐवजी विवेक, जागरूकता.
बरोबर. याच मूल्यांच्या आधारावर एक चांगला समाज उभा राहू शकतो.
नक्कीच. ही केवळ वैयक्तिक गोष्ट नाही, तर सामाजिक परिवर्तनाचं साधन आहे.
आणि जाता जाता एक विचार, जसं त्या काळी साधू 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 म्हणून चांगल्या कामांना प्रोत्साहन दिलं जायचं, तसं आज आपण काय करू शकतो? म्हणजे एकमेकांच्या चांगल्या, अगदी लहान सहान सकारात्मक कृतींना कसं ओळखायचं, त्यांना प्रोत्साहन कसं द्यायचं, जेणेकरून त्याचा एक चांगला परिणाम आपल्या आसपासच्या वातावरणात पसरेल, यावर खरंच विचार करायला हवं.
हम्म.